महामृत्युंजय मंदिरात एक हजार एकशे आठ दिव्यांचा दीपोत्सव, भक्तिमय वातावरणात दिवाळीचा आनंद. भगवान शिवाच्या जयघोषात आणि दिव्यांच्या झगमगाटात साजरा होत असलेला हा दीपोत्सव पाहण्यासाठी शेकडो भाविक उपस्थित होते. एक हजार एकशे आठ तेलाचे दिवे एकाच वेळी प्रज्वलित करून मंदिर परिसर उजळून निघाला. भक्तांनी महाराज मृत्युंजय मंत्राचा जप करत आरोग्य, मंद आनंद आणि शांतीची प्रार्थना केली. मंदिराभोवती सुंदर फुलांची रांगोळी सजावट करण्यात आली. दिव्यांच्या रंगांनी एक अप्रतिम दृश्य निर्माण झाले.
येवला महामृत्युंजय मंदिर इथे आम्ही प्रत्येक सण उत्साहात साजरा करतो. तसेच आमचा दिवाळी सण हा साजरा करण्याची व अनेक वर्षापासून परंपरा आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आपण आम्ही दिवाळी सण साजरा करत आहोत. एक एक हजार एकशे आठ दिवे लावून आणि आमच्या मुलांनी फटाके वाजून आतष आतषबाजी करून दिवाळी साजरा केली आहे. आणि हे महामृत्युंजय मंदिर येवल्यातलं अग प्रसिद्ध मंदिर आहे. प्रसिद्ध मंदिराचबरोबर म्हणजे आमचा एकही दिवस असा जात नाही की आम्ही मंदिरात येत नाही. मंदिरात जर आलं नाही तर आमचा दिवसच जात नाही. मग आणि जसं म्हणजे महामृत्युंजय मंदिर जसं म्हणजे अंधश्रद्धा आहे, जीवन जीवन हे आयुष्य आहे तर मृत्यू हे सत्य आहे. त्या तेव्हापासून म्हणजे आम्ही ह्या मंदिराला जुडलो आहे तर आमचं म्हणजे जे मृत्यूचं भय आहे ते पण संपलेलं आहे आणि आम्ही जीवन सगळेजण जेवढं आमचं भक्त परिवार आहे सगळेजण आनंदात जगत आहोत. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ सीमा गोकुळ गायकवाड. येवला येथील महामृत्युंजय मंदिरात आज दिवाळीनिमित्त एक हजार आठ तिळाच्या तेलाचे दिवे प्रज्वलित करण्यात आले. त्याचसोबत इथे दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आजपासून खऱ्या अर्थाने दीपो दिवाळी सण हा सु दिवाळी सणाची ही सुरुवात होत आहे. तर आम्ही आज दीपोत्सव करून तसेच महामृत्युंजय आणि स्मशानभूमीत आम्ही आतिषबाजी करून दिवाळी सणाचं सण साजरा करण्यात आलेला आहे आणि याची सुरुवात करण्यात आली. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.